अचलपूर नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेने आज मोठी घोषणा केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार रेखाबाई जियालाल गडरेल यांना नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या घोषणेच्या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अचलपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेने अधिकृत उमेदवार जाहीर केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनावरून आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष व माजी खासदार आनंदराव अडसूळ तसेच माजी आमदार कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या उपस्थितीत रेखाबाई जियालाल गडरेल यांची नगराध्यक्ष पदाकरिता निवड करण्यात आली आहे. या जाहीरनाम्याच्या वेळी शिवसेनेचे उपनेते आणि माजी आमदार ज्ञानेश्वर धाणे पाटील, अमरावती जिल्हा सहसंपर्क प्रमुख श्यामभाऊ देशमुख, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट ठाकूर प्रमोद सिंग गडरेल, जिल्हा प्रमुख संतोष बद्रे, महिला आघाडी सहसंपर्क प्रमुख वर्षा भोयर, युवा सेना जिल्हा प्रमुख प्रितेश अवघड, शिवसेना परतवाडा शहर प्रमुख विलास सोळंकी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान रेखाबाई गडरेल यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानून अचलपूर शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले. येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना ताकदीने उतरणार असल्याचे नेत्यांनी स्पष्ट केलेत.